नमस्कार, Aamhi Lok या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रो, अमरावती जिल्ह्याच्या अचलपूर आणि बडनेरा या दोन मतदारसंघातल्या निवडणुका अतिशय रंगतदार आणि लक्षवेधी बनलेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे अचलपुरात बच्चू कडू आणि बडनेऱ्यात प्रीती बंड या दोघांनीही चालवलेला अक्षरशः धुवाधार म्हणावा असा प्रचार. तसं म्हणाल तर हे दोन्ही उमेदवार अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार आहेत. कुठल्याही मोठ्या शक्ती या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी नाही, पण त्यांची व्यक्तिमत्वच अशी की या नेत्यांनी सारी निवडणूक आपल्या व्यक्तिमत्वांभोवती फिरती अशी ठेवलेली आहे. बच्चू कडू हे निवडणुकीच्या राजकारणातले खरं म्हणजे जुने खेळाडू. त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली ती कबड्डीच्या मैदानातून. त्यामुळे त्यांचं राजकारण आता जुनं झालेलं असलं तरी नवीन पिढ्यांशी जुळवून घेण्याचं तंत्र मात्र त्यांना चांगलंच अवगत झालेलं आहे. त्यांचा मतदारसंघ हा ग्रामीण. या भागात लोकांमध्ये कुठल्या ना कुठल्या विषयांवरून असंतोष सातत्यानं असणं हे काही नवीन नाही, पण या असंतोषाला वाचा फोडणं आणि ग्रामीण जनमनाशी स्वतःला जोडून घेणं हे समीकरण बच्चू कडू यांना चांगलंच अवगत झालेलं आहे. सतत 20 वर्षांच्या आमदारकीमुळं त्यांचं लोकांमधलं नेटवर्किंगही आता संपन्न म्हणावं या प्रकारचं आहे. आमदारकीच्या माध्यमातून झालेली रस्त्यांची कामं, शिक्षण क्षेत्रातली कामं, आरोग्य खात्यांची कामं ही त्यांची जमेची बाजू आहे. साधारणतः जाती जमाती पलीकडे जाऊन नाही रे वर्गाला साथ घालणारं त्यांचं असं व्यक्तिमत्व आहे. सर्वसामान्य लोकांना भेडसावणाऱ्या समस्यांना हात घालण्यात बच्चू कडू हे एक वाकबगार नेते मानले जातात. त्यामुळेच त्यांचा आपल्या मतदारांशी असलेला कनेक्ट हा जबरदस्त बनलेला आहे. ज्या लोकांजवळ फारसं काही नाही त्यांना बच्चू कडू हा आपला माणूस वाटतो. ज्यांना विकासाची आस आहे असे सारे लोक त्यांच्याकडे मोठ्या आशेनं आणि विश्वासानं पाहतात. हे खरंच आहे की ते लोकांना मोठमोठी स्वप्नही कधी दाखवत नाहीत, पण त्याचवेळी अतिशय खमकेपणानं आपण कुणाच्या बापाला घाबरत नाही असा संदेश खुल्लम खुल्ला द्यायलाही विसरत नाहीत. केवळ आपला मतदारसंघच नाही तर साऱ्या महाराष्ट्रात आपण नाही रे वर्गाचं नेतृत्व करतो हे त्यांनी लोकांच्या मनावर यशस्वीपणे बिंबवलेलं आहे. लोकांनाही आपला हा कुणाच्या बापाला न घाबरणारा निडर आणि बेडर म्हणावा असा नेता हवा हवासा वाटतो. नेमकं हेच बच्चू कडू यांच्या यशाचं गमक आहे.
लोकांशी थेट संवाद करण्यासाठी पुढाऱ्यांकडे एक प्रमुख साधन असतं, ते म्हणजे त्यांच्या भाषणाचं. बच्चू कडू यांनी जाहीर भाषणाचं आपलं स्वतःचं असं तंत्र विकसित केलेलं आहे. थेट वऱ्हाडी भाषेत लोकांशी थेट संवाद साधणारी त्यांची भाषणं म्हणजे ग्रामीण लोकांसाठी जणू पर्वणीच. लोक तासभर तल्लीनपणे त्यांची भाषणं ऐकतात, टाळ्या पिटतात आणि बच्चू भाऊ आगे बढोच्या घोषणा देतात. तेव्हा सभा संमेलनांमध्ये अक्षरशः लोकांच्या उत्साहाला उधाण आलेलं असतं. ग्रामीण भागात ते जसं वऱ्हाडी भाषेत बोलतात, त्याच सफाईनं अचलपूर शहरात अचलपुरी भाषाही बोलतात. अचलपुरी हे एक वेगळंच रसायन आहे. तिथल्या मुस्लिम वातावरणात ही एक वेगळीच भाषा लोकांनी विकसित केलेली आहे. उर्दू, हिंदी आणि वऱ्हाडी या तिन्ही भाषांचा संगम म्हणजे ही अचलपुरी भाषा. बच्चू कडूंना ही भाषा चांगलीच गवसलेली आहे आणि अवगत आहे. कधी वऱ्हाडीत तर कधी हिंदीत सुरू झालेली त्यांची भाषणं ही ओघवत्या अचलपुरीत पोहोचली की टाळ्या आणि शिट्ट्या वाजायला लागतात. बच्चू कडूंसाठी हा सारा गजर चांगलाच उत्साहवर्धक असणारा. अचलपुरात एक मशहूर दुल्हा गेट आहे. इथं एक दर्गा देखील आहे. तिथं भाषण करताना बच्चू एकदा म्हणाले, मला निवडून द्या, तुमच्या दुल्हा गेटला मी एखाद्या दुल्हनसारखं सजवून टाकेन. असं काही बोललं तर ते कुणाला आवडणार नाही. बच्चू कडू यांचे भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही राष्ट्रीय पक्ष प्रमुख प्रतिस्पर्धी. त्या दोन्ही पक्षावर ते टीकेची झोड उठवतात. लहान मोठी उदाहरणं देऊन कधी त्यांची खिल्ली उडवतात तर कधी थेट टोप्या उडवायलाही कमी करत नाहीत. लोकांना जोशपूर्ण भाषणं आवडतात हे त्यांनी चांगलंच ओळखलेलं आहे. म्हणूनच काय सांगावं, तुमचा हा भिडू एक दिवस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पण होऊ शकतो. तो देवेगौडा जर 10 खासदाराच्या भरोशावर पंतप्रधान होऊ शकते तर आपणही मुख्यमंत्री होऊ शकतो ना. स्वप्न पाहायला हरकत काय आहे? असा हा त्यांचा डायलॉग आल्याबरोबर टाळ्या आणि शिट्ट्यांचा कडकडाट ठरलेला. त्यांच्या भाषणांनी त्यांनी आपली सारी प्रचार मोहीम आजवर सतत गाजती ठेवली आहे. आपल्या झंझावाती प्रचारांना त्यांनी सारा मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यामुळं यावेळी आगळं वेगळं असं काही घडलं नाही तर पुन्हा एकदा बच्चू कडू निवडून येतील अशी चिन्ह आजच्या निवडणुकीत दिसत आहेत. प्रीती बंड यांनी जणू कमालच करून टाकलेली दिसते. निवडणुकीसाठी जेव्हा अर्ज भरले गेले तेव्हा बडनेराची निवडणूक ही एवढी गाजेल असं वाटलेलं नव्हतं. इथले आमदार हे रवी राणा, त्यांच्याकडे असलेलं धनबळ पाहता त्यांचा पराभव होऊ शकेल असं कुणीही म्हणण्याचं धाडस करणार नव्हतं.
मागच्या वेळी प्रीती बंड त्यांच्या विरोधात लढल्या तेव्हा त्यांना 75,000 मतं मिळाली, पण जवळपास 15,000 मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. यावेळी त्यांना उद्धव सेनेची उमेदवारी मिळेल आणि रवी राणा यांच्यासमोर त्यांचं मोठं आव्हान उभं राहू शकेल असा अंदाज होता. पण ही उमेदवारी सुनील खराटे यांना गेली आणि शिवसैनिकांमध्ये नैराश्याचं वातावरण जणू पसरलं. पण दोनच दिवसात प्रीती बंड यांनी कंबर कसली, अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला. धीम्या गतीनं का होईना त्यांचा प्रचार सुरू झाला. ठिकठिकाणच्या शिवसैनिकांना आपलं राजकीय अस्तित्व जणू डावावर लागलेलं आहे असं वाटू लागलं आणि बंड यांच्या प्रचारानं जोर धरला. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की यापूर्वी इथून प्रदीप वडनेरे आणि ज्ञानेश्वर धाने पाटील हे शिवसेनेचे आमदार निवडून आलेले होते. त्यामुळे मतदारसंघात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं जाळं हे मोठं आहे. प्रीती बंड यांना हळूहळू प्रतिसाद मिळायला लागला. ठिकठिकाणाहून त्यांना निमंत्रण यायला सुरुवात झाली. आज त्यांची ही निवडणूक जवळपास लोकांच्या ताब्यात गेलेली आहे. लोकांनीच आता त्यांची उमेदवारी उचलून धरली आणि लोकांनीच विजयश्री खेचून आणण्याची असं ठरवलेलंच दिसत आहे. बडनेरा परिसरात प्रीती बंड यांचे दिवंगत पती संजय बंड यांचं एकेकाळी मोठं काम होतं. शिवसेनेचे सारे कार्यकर्ते त्यांच्या आठवणींनी अजूनही व्याकुळ होताना आपण पाहतो. हे सारे लोक आता स्वयंस्फूर्तीनं बंड यांच्या प्रचारात उतरले आहेत. संजय बंड यांचं ऐन तरुणपणीच निधन झालेलं, त्यामुळे त्यांच्याबद्दलची सहानुभूती आजही मतदारसंघात ठिकठिकाणी पाहायला मिळते. ही सहानुभूती मोठ्या प्रमाणावर आज उसळलेली आहे. बंड यांच्याकडे निवडणूक लढवण्याइतपत पैसा नाही हे लक्षात घेत कार्यकर्त्यांनी आता निवडणूक निधी उभारण्यासाठी देखील मोहीम हाती घेतली आहे. संध्याकाळी वेगवेगळ्या ठिकाणी होणाऱ्या चौक सभांमधून कार्यकर्ते लोकांना निधी देण्यासाठीचं आवाहन करतात आणि पाहता पाहता लाखभर रुपये गोळा होतात. गेल्या आठवडाभर ही मोहीम सतत सुरू आहे. त्यातूनच प्रीती बंड यांची उमेदवारी आज सर्वार्थानं दमदारपणे उभी झाल्याचं आपल्याला दिसतं. बंड यांचे भाषणं ही अतिशय भावनिक असतात. दिवंगत पती संजय बंड यांच्या आठवणी जाग्या करत त्या रवी राणा यांच्या नाकर्तेपणावर हल्ला चढवतात आणि परिवर्तन घडवण्याचं आवाहन लोकांना करतात. बडनेऱ्यात रवी राणा हे गेली 15 वर्ष आमदार आहेत. मतदारसंघात दिवाळीच्या वेळी किराणा वाटणं हे त्यांच्या लोकप्रियतेचं खरं गमक. आजवर बडनेऱ्यात निवडून आलेल्या कुठल्याही आमदारांना मतदारांना कधी एक पैसाही दिलेला नव्हता. पण निवडणूक असो किंवा नसो, राणा यांचा किराणा दरवर्षी घरी लोकांना पोहोचतो असं सांगत त्यांचे कार्यकर्ते घरोघरी प्रचार करतायत. यावेळी मात्र हे किराणा अस्त्र फारसं काम करताना दिसत नाही आहे. ज्या लोकांना राणा यांचा किराणा पोहोचला ते देखील आता राणा विरोधी भावना व्यक्त करताना दिसत आहेत.
500 रुपयांचा किराणा देऊन आमची तोंड बंद केली जात आहेत, पण आम्हाला नोकऱ्यात कोण देणार, असे प्रश्न लोक आता विचारतात. नवनीत राणा यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यानंतर या मतदारसंघातली 12 ते 15 हजार मतं, मुस्लिम मतं राणा यांच्या विरोधात गेली. आता ही सारी मतं प्रीती बंड यांच्याकडे जाणार हे अतिशय स्पष्टपणे दिसत आहे. नवनीत राणा आणि रवी राणा यांच्याबद्दल या समाजात तीव्र संतापाची भावना आहे. कदाचित त्यामुळेच नवनीत राणा बडनेरा मतदारसंघात अजूनही प्रचारासाठी फिरकलेल्या नाहीत. आजच्या स्थितीत प्रीती बंड यांनी प्रचारात चांगलीच मुसंडी मारलेली आहे. एरवी ज्या वस्त्यांमध्ये रवी राणा यांचं गुणगान होत असे, अशा अनेक वस्त्यांमधून आज प्रीती बंड यांच्या नावाच्या घोषणा दिल्या जात आहेत. थोडक्यात रवी राणा यांच्या धनशक्ती विरुद्ध बंड यांची लोकशक्ती उभं झाल्याचं वातावरण आज इथं आहे. हे वातावरण असंच टिकलं तर बडनेरा मतदारसंघात यावेळी इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. मित्रो, हा व्हिडिओ इथे संपवतो आहे. नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.